मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करताना खालील साहित्य आवश्यक असते. पूजेसाठी कलश, ताम्हण, पळी पंचपात्र, तांदूळ, अक्षता, हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, कापूस, कापसाचे वस्त्र म्हणजे वस्त्रमाळ, नवीन वस्त्र, साडी किंवा ओटीचे, अत्तर. नैवेद्यासाठी पुरणपोळी किंवा घरात तयार केलेला गोड पदार्थ, शिरा, लाडू, फळे, केळी, सफरचंद इत्यादी. प्रसाद म्हणून लाह्या व फुटाणे. आता पाहूया फुले. लाल किंवा गुलाबी रंगाची फुले, गुलाब, कमळ विशेष. हार, तुळस वस्त्रमाळ झाल्यावर अर्पण करावी. कलश, तसेच कलशासाठी पाणी, तांदूळ किंवा गहू कलशाखाली ठेवण्यासाठी. आंब्याची पाने, श्रीफळ, नारळ, आरसा, फणी. इतर गोष्टीमध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिमा, चौरंग किंवा पाट, आसन, सुपारी, विड्याची पाने, दीप, तेल किंवा तूप. कथेसाठी मार्गशीर्ष गुरुवार व्रत कथा पुस्तक.